Bhiwandi तालुक्यातील गुंदवली ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंचपदी जया नितीन म्हात्रे यांची बिनविरोध निवड शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता संपन्न करण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी जया नितीन म्हात्रे यांच्या एकमेव नामनिर्देशनपत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. या सरपंच निवड प्रसंगी खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाल्यामामा, मनसे उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश डी के म्हात्रे, सुमित सुरेश म्हात्रे, रमाकांत म्हात्रे, माजी आमदार योगेश पाटील, समाजसेवक, उद्योगपती, विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच व उपसरपंच, सदस्य, कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ मंडळ, मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होऊन पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
प्रथमतः मी सौभाग्यवती जया नितीन म्हात्रे या सरपंच झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतोय आणि त्यांना शुभेच्छा देतोय. खरं म्हणजे आमची ग्रामपंचायत पाच वर्षात पाच सरपंच झाले, ही पाचवी सरपंच आहे. परंतु प्रत्येक वेळेला आमच्या सरपंचाने कुठलाही अडथळा न आणता राजीनामा देऊन दुसऱ्याला संधी दिलेली आहे. त्याबद्दल त्या सरपंचाचं सुद्धा मी अभिनंदन करतोय. कारण या पाच वर्षात जी कामं झाली आहेत ती खरं म्हणजे दृष्टी लागण्यासारखी कामं आहेत. मंदिराचं काम असेल, मंदिराचं काम पूर्णत्वाकडे आहे. आपलं समाजगृहाचं काम असेल, अनंत म्हात्रे सभागृहाचं काम असेल, गावातले अंतर्गत रस्ते असतील, फार चांगली चांगली कामं झालेली आहेत. त्याच्यामुळं लोकांना, गावातल्या लोकांना कायमची ही बॉडी राहावी असं वाटतंय, परंतु आता शक्य नाही. ह्या बॉडीने असंच पुढे एकत्र काम करावं. यायला पण सांगेन की सगळ्यांना एकत्र घेऊन काम करा आणि त्यांना पण सांगेन तुम्ही सगळे सहकार्य करून काम करा, गावाच्या विकासासाठी काम करा. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद.
मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतोय आणि येणाऱ्या पुढच्या कारकिर्दीस त्यांना शुभेच्छा देतोय. गुंदवलीमध्ये ज्या पद्धतीचं म्हणजे आपण बोलतो ना वरिष्ठांचं मार्गदर्शन, म्हणजे आज जे दिसतंय वरिष्ठांचं मार्गदर्शन ज्या ज्या पद्धतीने होत चाललं आणि त्या पद्धतीचा विकास ही सगळी सरपंच मंडळ आणि बॉडी यांनी सगळेजण एकत्र मिळून आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली, मग ते आता आमचे मार्गदर्शक देवराज दादा असू द्या का आमचे मित्र सत्यवान पाटील असू द्यात का खासदार साहेब बाळ्यामामा असू द्यात, आज सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली फार चांगलं काम या गुंदवली गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होत आहे.
खऱ्या अर्थाने एक टीमवर्क जी असते आणि टीममध्ये एका कॅप्टनचं काम नसतं, तर सगळे खेळाडू आणि खास करून त्यांचे कोच, त्यांचा फिजिओथेरपिस्ट, त्यांच्या सगळ्यांची एक टीमवर्क सिलेक्शन जी सिलेक्टर जे असतात, कारण ही जी टीम आज इथं जी दिसते आपल्याला, जेवढे चांगले विकास कामं यांचं सिलेक्शन या सगळ्या लोकांनी एकमताने एक दिलाने केलेले आहे. आणि यापुढेही अशाच पद्धतीची सगळी टीम त्यांच्याकडनं आणि आम्हाला मार्गदर्शन यांच्याकडनं. कारण आज मी अभिमानाने सांगतोय का मग सुरेश म्हात्रे असू द्यात, मी असू द्यात का आमचे सत्यवान पाटील साहेब असू द्यात, आम्ही भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून देवरात दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आमची कारकिर्दी आमची सुरुवात झाली. आणि आज तुम्ही बघताय का आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली हरेक त्या त्या क्षेत्रामध्ये सगळेजण चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत. त्याच पद्धतीचं काम आज जया नितीन म्हात्रे सरपंचपदी आलेले आहेत. ज्या मागच्या सरपंचांनी जेवढं काम केलं त्यांचं आदर्श घेऊन त्यांनी चांगलं काम सगळी टीम करावी ही शुभेच्छा. धन्यवाद.